महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, शिक्षण आयुक्तालयामार्फत ही माहिती आहे. महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे चार एक एक शून्य शून्य एक. दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. दिनांक आहे पंचवीस दोन दोन हजार चोवीस. प्रति एक आयुक्त महानगरपालिका सर्व, दोन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व, तीन शिक्षणाधिकारी प्राथमिक मा किंवा माध्यमिक सर्व, शिक्षण निरीक्षक दक्षिण उत्तर पश्चिम बृहन्मुंबई, चार मुख्याधिकारी सर्व नगरपालिका किंवा नगरपरिषदा, पाच अध्यक्ष किंवा सचिव संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था, मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था. विषय शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत. संदर्भ शासन निर्णय एक दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस दिलेला आहे. शासन निर्णय दोन दिलेला आहे दिनांक एक एक दोन हजार एकोणीसचा आहे. शासन निर्णय तीन आहे दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसचा, हा सुद्धा दिलेला आहे. शासन निर्णय चार दिलेला आहे एकवीस सहा दोन हजार तेवीसचा. शासन निर्णय पाच दिलेला आहे दिनांक सात दोन दोन हजार एकोणीसचा आणि शासन निर्णय सहा आहे दिलेला दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस. त्यानंतर सात नंबर आहे पवित्र पोर्टलवर मुखपृष्ठावरील उमेदवारांसाठी किंवा व्यवस्थापनासाठी वेळोवेळी दिलेल्या सूचना. उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात. ही सूचना अभियोग्यता धारकांसाठी आहे किंवा भावी शिक्षकांसाठी आहे. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत किंवा प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत किंवा निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्रांच्या किंवा प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. दोन या संदर्भात आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. तीन राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या किंवा खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. चार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. असे असले तरी राज्यस्तरावरून उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. पाच. शिक्षणसेवक पदभरतीसाठी दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस ते बावीस एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली आहे. बिंदू नामावली, गट व विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनू अंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देखील दिलेली आहे. सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनांमधील रिक्त पदांकरिता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारांमध्ये स्वतंत्रपणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सहा. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. सात. उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत. आठ. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे जनरल मेरिट लिस्ट संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. नऊ. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरिता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्याच्या नियुक्तीबाबतची पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्रे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. दहा. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. अकरा. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरविता येणार नाही याची कटाक्षाने नोंद घ्यावी. बारा. समांतर आरक्षणाचा महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यांकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कार्यवाही करावी. तेरा. उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांबाबत शंका किंवा संशय असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. चौदा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन, पुणे शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन ऑब्लिक दोन हजार एकवीस व अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस अन्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. सदर गुन्ह्यांच्या तपासादरम्यान निष्पक्ष झालेल्या गैरप्रकारांमध्ये समाविष्ट उमेदवाराची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी दिनांक तीन आठ दोन हजार बावीस व दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. सदर यादी पवित्र पोर्टलवर देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टलमार्फत निवडीसाठी शिफारस झाली असल्यास अशा उमेदवारांची शालेय शिक्षण विभागाचे पत्र क्रमांक दिलेला आहे दिनांक बारा एक दोन हजार चोवीस अन्वये चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करू येऊ नये. पंधरा. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीस अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणसेवक पदावर नव्याने नियुक्ती झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, असे नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावे. सोळा. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी पाहाव्यात. सोळा एक. उमेदवाराने बारा दोन दोन हजार तेवीस या दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर प्राप्त केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही, याची नोंद घ्यावी. सोळा दोन. शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये C T E T December दोन हजार बावीस ही परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T paper एक व पेपर दोन नमूद केलेल्या उमेदवारांची डिसेंबर दोन हजार बावीसमधील पात्रता विचारात घेण्यात यावी. याबाबत माननीय उच्च न्यायालय, खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक आठ पाच तीन चार ऑब्लिक दोन हजार तेवीस व इतर याचिकांमधील दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीसच्या आदेशामधील परिच्छेद क्रमांक एकोणीसनुसार डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसकरता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली आहे. सोळा तीन. उमेदवाराचे वय शिक्षक या रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीसपासून प्रकाशित झाल्या आहेत. म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याचा दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस उमेदवाराचे वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिलेला आहे. दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वये कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये दोन वर्षाची सूट खुला प्रवर्ग चाळीस वर्ग, मागास प्रवर्ग पंचेचाळीस वर्ग, मागास सॉरी मागास प्रवर्ग पंचेचाळीस वर्ष देण्यात आलेली आहे. सदरची तरतूद सर्व स्थानिक स्वराज्य संस्थातील सर्व गट इयत्ता पहिली ते बारावी व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गटातील इयत्ता पहिली ते आठवीकरिता विचारात घेण्यात आलेली आहे. सुलभ संदर्भासाठी वयाच्या सवलतीबाबतचा तक्ता जोडला आहे. सोळा चार. खाजगी व्यवस्थापनाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी इयत्ता नववी ते इयत्ता बारावी खाजगी शाळांच्या सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. सोळा पाच. जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा शाळा सोडल्याचा दाखला विचारात घेण्यात यावा. सोळा सहा. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीसमधील तरतुदी व शासन शुद्धीपत्रक दिनांक पंचवीस दोन दोन हजार एकोणीस, सोळा पाच दोन हजार एकोणीस व बारा सहा दोन हजार एकोणीस सुधारणेसह मधील इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीसाठी परिशिष्ट अ, इयत्ता सहावी ते आठवीसाठी परिशिष्ट ब, इयत्ता नववी ते इयत्ता दहावीसाठी परिशिष्ट क, इयत्ता अकरावी ते इयत्ता बारावीसाठी परिशिष्ट ड विचारात घेण्यात यावे. सोबत प्रपत्र जोडले आहे. सोळा सात. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटासाठी उमेदवार टी ई टी किंवा C T E T paper एक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोळा आठ. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील गणित विज्ञान सॉरी गणित विज्ञान व गणित विज्ञान या विषयांच्या पदासाठी टी ई टी किंवा C T E T paper two गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोळा नऊ. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र या विषयांच्या पदांसाठी T E T oblique C T E T paper two सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोळा दहा. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड इत्यादी या विषयांच्या पदांसाठी T E T oblique C T E T paper two गणित विज्ञान अथवा सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोळा अकरा. खाजगी व्यवस्थापनातील इयत्ता नववी ते इयत्ता दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये व इयत्ता अकरावी ते इयत्ता बारावीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सुलभ संदर्भासाठी उत्तीर्णतेच्या सवलतीबाबतचा तक्ता जोडला आहे.
सतरा. उमेदवाराने स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी करावी. सतरा एक. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत. सतरा दोन. शालांत परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी. सतरा तीन. उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी गटातील पदांसाठी. सतरा चार. डी एड किंवा डी एल एड किंवा D T Ed T C H Belgaum गुणपत्रक व प्रमाणपत्र. सतरा पाच. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी ई टी गुणपत्रक व प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा सहा. पदवी परीक्षा गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी किंवा इयत्ता नववी ते इयत्ता दहावी गटातील पदांसाठी. सतरा पॉईंट सात. व्यावसायिक अर्हतेसाठी बी ए एल एड किंवा बी एस सी एड किंवा बी एड किंवा बी एड किंवा बी पी एड फक्त शारीरिक शिक्षण विषयासाठी. सतरा पॉईंट आठ. पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक व पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र इयत्ता अकरावी ते बारावी गटातील पदांसाठी. सतरा पॉईंट नऊ. पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत एम पी एड इत्यादीबाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका आरोग्य व शारीरिक शिक्षण या पदासाठी. सतरा पॉईंट दहा. स्थानिक स्वराज्य संस्थातील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आठशे पासष्ट गावांमधील रहिवासी असल्याचा दाखला. सतरा पॉईंट अकरा. जातीचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा पॉईंट बारा. जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा पॉईंट तेरा. समांतर आरक्षणातील लाभासाठी किमान चाळीस टक्के दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र. सतरा पॉईंट चौदा. समांतर आरक्षणातील लाभासाठी माजी सैनिक असल्याचे प्रमाणपत्र. सतरा पॉईंट पंधरा. समांतर आरक्षणातील लाभासाठी पदवीधर अंशकालीन असल्याचे सक्षम प्राधिकारी म्हणजेच तहसीलदार प्रमाणपत्र. सतरा पॉईंट सोळा. समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र. सतरा पॉईंट सतरा. समांतर आरक्षणातील लाभासाठी भूकंपग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र. सतरा पॉईंट अठरा. समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचा पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याचे सॉरी केल्याची पोचपावती. सतरा पॉईंट एकोणीस. समांतर आरक्षणातील लाभासाठी अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र. सतरा पॉईंट वीस. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा पॉईंट एकवीस. सन दोन सॉरी एकोणीस सन एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णवचे निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा पॉईंट बावीस. उन्नत गटात मोडत नसल्याचे म्हणजेच नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र लागू असल्यास. सतरा पॉईंट तेवीस. उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. अठरा. माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक अकरा दोन पाच चार ऑब्लिक दोन हजार एकोणीसमधील दिनांक चोवीस दहा दोन हजार एकोणीसच्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबींमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल असेल तर असा उमेदवार त्याच्या मूळ प्र संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने जर ती अर्हता प्राप्त केली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल असे तत्त्व निश्चित झाल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरविण्यात आले आहेत. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरविण्यात आले आहेत याची कृपया नोंद घ्यावी. एकोणीस. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस, प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारच्या सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवारांकडे कडे सॉरी अशा उमेदवारांकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या दिव्यांग प्रकाराचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. ज्या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झाली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवाराकडे संबंधित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे नसल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. वीस. कागदपत्र पडताळणीअंती नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावी. एकवीस. नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणी सक्षम प्राधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावी. बावीस. उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांचा रुजू अहवाल इत्यादीबाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉगिनवर कराव्यात. तेवीस. विविध शासन निर्णयांमधील तरतुदीनुसार उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी काटेकोरपणे करावी. अपात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचे निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. वरीलप्रमाणे कार्यवाही करून नियुक्तीस पात्र ठरत असलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक हा दिलेला आहे दिनांक एकवीस सहा दोन हजार तेवीसमधील मुद्दा क्रमांक सातमधील तरतुदी व इतर तरतुदी विचारात घेऊन समुपदेशन पद्धतीने पदस्थापना देण्याची कार्यवाही करावी.
शिक्षण आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे. एक. सूरज मांढरे, भा प्र से. प्रत माहि माहितीस्तव सविनय सादर. माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. प्रत माहिती व आवश्यक त्या कार्यवाहीसाठी. एक. शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालय, पुणे. दोन. शिक्षण संचालक, प्राथमिक, पुणे. तीन. विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग.